नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की यंदा श्रावण सोमवार किती आलेले आहेत, कधी आहेत, त्याचबरोबर कोणत्या सोमवारी कोणती shivamuth vahavi. ज्याप्रमाणे श्रावण महिन्यात सोमवारचे महत्त्व असते, त्याचप्रमाणे इतर वारांनाही खूप जास्त महत्त्व असतं आणि इतर वारांचे महत्त्व काय किंवा कोणत्या वारी कोणती पूजा करावी, कोणत्या दिवसाचं महत्त्व काय आहे, तर हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाविन्याची चाहूल म्हणजे श्रावण. श्रावण महिन्यात आपल्या संस्कृती, परंपरा, सण उत्सव यांची अगदी रेलचेल असते. वातावरणात थंडावा आलेला असतो. जिथे पाहावे तिथे हिरवीगार झाडे, नदी, नाले, तलाव दुथडी भरून वाहत असतात. प्राणी पक्षी आनंदाने डोलत असतात, खेळत असतात. याशिवाय महादेव शंकरालाही हा महिना अत्यंत प्रिय असल्याचे सांगितले जाते. श्रावण महिन्यात जप तप करणे अत्यंत उपयुक्त मानले गेलेले आहे. आणि श्रावण महिना हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते आणि श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा आराधना केली जाते. एक वेळ जेवण करून शिवव्रत केले जाते.
तर यंदा श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत आहे आणि आषाढी अमावस्या संपली की लगेच दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होत आहे. तर आषाढी अमावस्येचा जो तिथी आहे तर तो 3 जुलै 2024 रोजी शनिवारच्या दिवशी अमावस्या प्रारंभ दुपारी 3:50 मिनिटांपासून ते अमावस्या समाप्ती ही रविवारी सायंकाळी 4:42 आहे. आणि अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात ही खरी सोमवारपासून झालेली आहे. तर त्यामुळे पहिला सोमवार सुद्धा 5 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे. त्यामुळे आपल्याला पहिल्या सोमवारची जी पूजा आहे तर ती 5 ऑगस्ट रोजी करायची आहे आणि त्या दिवसापासून श्रावण मासारंभ सुरू होत आहे. आणि त्या दिवसाची जी shivamuth आहे तर ती आहे तांदूळ. म्हणजे शिवपूजन करताना आपण धान्य अर्पण करत असतो श्रावण महिन्यात. तर पहिल्या सोमवारची जी shivamuth आहे तर ती आहे तांदूळ. त्याच्यानंतर दुसरा सोमवार जो आलेला आहे तर तो 12 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे आणि दुसऱ्या सोमवारची जी shivamuth आहे तर ती आहे तीळ. त्यानंतर तिसरा जो सोमवार आहे तर तो 19 ऑगस्ट 2024 रोजी आलेला आहे आणि त्या दिवशी पौर्णिमा आहे, म्हणजे श्रावण पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेलाच नारळी पौर्णिमाही म्हणतात आणि नारळ पौर्णिमेच्या दिवशीच रक्षाबंधनचा सण सुद्धा साजरा केला जातो. तर तिसऱ्या सोमवारीच रक्षाबंधनचा सण आलेला आहे.
आणि नारळी पौर्णिमा आहे, तर त्या दिवशी आपल्याला रक्षाबंधनचा सण साजरा करायचा आहे आणि तिसऱ्या सोमवारची पूजा करायची आहे. आणि त्या सोमवारची जी shivamuth आहे तर ती आहे मूग. आता मूग धान्य अर्पण करायचं असेल तर बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की मूग म्हणजे मुगाची डाळ नाही, तर जे हिरवे मूग असतात तर ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे असतात. शिवपूजन करताना हिरव्या मुगाचा वापर करायचा असतो. त्यानंतर चौथा सोमवार हा 26 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे आणि त्याच दिवशी योगायोगाने जन्माष्टमी सुद्धा आलेली आहे. तर आपल्याला त्या दिवशी जन्माष्टमी श्रीकृष्ण जयंती साजरी करायची आहे. आणि चौथ्या सोमवारची shivamuth आहे जव. तर जव आणि जवसमध्ये ही बऱ्याच जणांना कन्फ्युजन होत असतं. तर जवस मी तुम्हाला चित्रात दाखवते. तर अशा प्रकारे चॉकलेटी कलरची जी आपण बडीशेपमध्ये यूज करत असतो तर ती जवस असते. आणि जव जे असतात तर ते म्हणजे एक प्रकारे गव्हावरचं जे आवरण असतं तर त्याला जव म्हणतात. तर ही जव आपल्याला चौथ्या सोमवारी शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि जर जव शक्यतो मिळत नसेल तर तुम्ही गहू अर्पण केले तरीही चालेल. त्यानंतरचा शेवटचा आणि पाचवा सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी येत आहे. आणि पाचव्या शेवटच्या सोमवारी सुद्धा पोळा हा सण आलेला आहे. पोळा हा पिठोरी अमावस्येला येत असतो, त्याला पिठोरी अमावस्या आणि ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाईल. तर असे योगायोगाने प्रत्येक सोमवारी काही ना काही सण आलेले आहेत आणि यंदाचा श्रावण महिना हा खूप खास ठरलेला आहे. आणि या श्रावण महिन्यात यावर्षी टोटल 5 सोमवार आहेत. तर 5 सोमवारी आपल्याला शिवपूजन करायचे आहे आणि त्याचबरोबर जे काही सण आलेले आहेत तर ते सुद्धा साजरे करायचे आहेत. श्रावण सोमवारचे महत्त्व प्रत्येकालाच माहीत आहे. तर श्रावण सोमवारी शिवपूजन केले जाते, भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना, उपासना केली जाते, उपवास केले जातात आणि सोमवारचे महत्त्व तर आहेच. त्याचबरोबर श्रावण महिन्यात प्रत्येक वाराला किंवा प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे आणि प्रत्येक वारी वेगवेगळी पूजा सुद्धा केली जाते. तर त्याच दिवस म्हणजे प्रत्येक दिवसाचे महत्त्व आपण पुढे जाणून घेणार आहोत.
नंतर श्रावण मंगळवार. श्रावण मंगळवारी मंगळागौरीची पूजा केली जाते. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत आचरले जाते. नवविवाहित महिलांनी लग्नानंतर पहिली 5 वर्षे हे व्रत करायचे असते. यासाठी अशाच नवविवाहित महिलांना बोलावून सकाळी एकत्रित पूजा केली जाते व त्यानंतर रात्री जागरण केले जाते आणि जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याचा प्रघात आहे. मंगळागौर हे व्रत सौभाग्यवर्धक आहे. नवीन लग्न झालेल्या अर्थात नववधू हे मंगळागौरीची आरती करून मंगळागौरीची पूजा करतात. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी हे व्रत करण्यात येते. लग्न झाल्यानंतर पहिले 5 वर्ष हे व्रत करून नंतर त्याची सांगता करण्यात येते.
इतर सौभाग्यवती महिलांना बोलावून एकत्रित पूजा करण्यात येते आणि रात्री जागर करून हे व्रत करतात. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळले जातात. लाट्या बाई लाट्या, फू बाई फू, अठुडं केलं गठुडं अशी प्रचलित गाणी म्हणत वेगवेगळ्या गाण्यांनी हा खेळ रंगतो. नऊवारी साडी नेसून, नाकात नथ आणि पारंपरिक दागिने घालून ही पूजा केली जाते. अगदी नटून थटून एकत्र जमून मंगळागौरीची पूजा साजरी करण्यात येते. सकाळी आंघोळ करून ही पूजा करण्यात येते. यामध्ये पार्वतीच्या धातूच्या मूर्तीची पूजा मांडण्यात येते. मंगळागौरीची षोडशोपचारे पूजा करतात. मग आरती करून प्रसाद वाटण्यात येतो. त्यानंतर सर्व सवाष्णींना भोजन देण्यात येते. शंकर आणि पार्वती हे आदर्श गृहस्थाश्रमाचे उदाहरण मानण्यात येते. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करतात. सामूहिकरित्या ही पूजा करण्यात विशेष आनंद मिळतो आणि सगळेच एकत्र येऊन मजा करतात. तर असा हा श्रावण मंगळवारी मंगळागौरीचा सण साजरा केला जातो. श्रावणातील इतर दिवसांप्रमाणे किंवा इतर सणांप्रमाणे श्रावणातील प्रत्येक बुधवार आणि गुरुवारलाही महत्त्व आहे. तर श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजेच गुरुची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध आणि गुरुचे चित्र घेऊन किंवा बालस्थे रेखाटून त्याची पूजा केली जाते. हे व्रत 7 वर्ष केले जाते. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन हे सर्वांनाच हवे असते. ते देण्याबद्दल ज्यांचा लौकिक आहे अशा बुध आणि बृहस्पती यांची ही पूजा अनेक घरात पूर्वापार परंपरेने केली जाते. त्याचप्रमाणे आता श्रावण शुक्रवारी काय केले जाते ते बघूया. तर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळले जाते. लहान मुलांसाठी ही पूजा केली जाते. लहान मुलांचे रक्षण करणारे आणि त्यांना उदंड आयुष्य चिंतणारे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करणारी व्रते जरा जिवंतिका पूजन आहे. जिवंतिका व्रत हे असेच भावना जपणारे आणि नाजूक नात्याचे पावित्र्य सांगणारे व्रत आहे. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस लावला जातो आणि वाराप्रमाणे त्याची पूजा केली जाते. श्रावण शनिवार. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. पिंपळाची पूजा करणे म्हणजेच विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. मारुतीचा वार शनिवार आहे, त्यामुळे श्रावणात मारुती रायाला न विसरता तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ मोठ्या प्रेमाने घातली जाते. त्याचप्रमाणे श्रावणातील सर्व शनिवारी एका खांबावर अथवा भिंतीवर नृसिंहाचे चित्र काढून त्याचे पूजन देखील केले जाते. प्रल्हादासाठी देवाने नृसिंह अवतार घेतला आहे. त्यावेळी तो खांबातून प्रकटला आणि त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटून ही पूजा केली जाते.
श्रावण शनिवारी म्हणजे शनीच्या पीडेचा त्रास होऊ नये म्हणून श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी श्रावणी शनिवारचे व्रत करण्यात येते. या दिवशी उडीद तांदूळाची खिचडी, पुऱ्या, पायस याचा नैवेद्य शनिदेवाला अर्पण करण्यात येतो. शनीच्या मूर्तीचे पंचामृत पूजा या दिवशी करण्यात येते. श्रावण शनिवारच्या दिवसाला संपत शनिवार असे देखील म्हटले जाते. तर अशा प्रकारे श्रावण शनिवारचे महत्त्व आहे. श्रावण महिन्याला सर्व व्रतांचा व सणांचा राजा म्हटले जाते. श्रावणाच्या केवळ पहिल्या रविवारी आदित्य राणूबाई व्रत करण्याची प्रथा आहे. हे स्त्रियांनी करायचे व्रत आहे. आजही खानदेशात हे व्रत विशेष प्रचलित आहे. खानदेशातील बऱ्याच घरांमध्ये कुठल्याही मंगल कार्याच्या आधी राणूबाई आणि सूर्याचे लग्न लावण्याची रीत आहे. कुठल्या ना कुठल्या रूपात सूर्यपूजा करण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत आहे. त्यापैकीच ही एक प्रथा म्हणावी लागेल. तर श्रावणातील प्रत्येक रविवारी आदित्याची पूजा करून त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवला जातो.
तर अशी सर्व माहिती श्रावण महिन्याविषयी आपण बघितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी दिलेलं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी जेही नवीन व्हिडिओज टाकेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.